काय बघत आहो?
ती भारतीला फोन करतो ना.
कमन.
त्याला विचारतो ना कितीक भाडं घेतो कितीक नाही पाहुणे राव.
बया तुम्ही किती चांगले तो.
सासरवाडीच्या खानदानाला कांदा न्यायचा आहे ना.
हा. तुम्ही लईच भारी.
हॅलो भारत, अरे सासरवाडीला कांदा वाटा जायची मला.
हा.
आणि भाडं किती घेशील?
चार गोण्या, चार गोण्या.
चार नाही, एक दोन हा 10 11 गोण येतात.
इतक्या नाही ग बर, चार बाद झालं चांगलं.
हा संध्याकाळी होय. बर बर ये मग. हा, 7 12.
काय 7-12?
अरे ते 7-12 राखा बी काढायचा आहे बघ मला.
कशाला ब?
केला असतं 10 4 4 5 5 4 4 5 5 गुंठे त्यांच्या नावावर.
खरंच का काय?
हा ना.
माझ्या मेवण्याला जमीनच नाही बघा, पुण्यात राहतो आणि लय त्यांची तारांबळ होती अव.
ते हा ना, सगळं त्यांच्या नावावर करतो.
मी काय म्हणते ऐका ना, सोनीचा बी फोन आलता मला सकाळी, म्हणते होती 5000 रुपये पाठव, घर भाडं भरायचंय.
हम्म. सोनीला तिकडे दे ना काय कोणी?
मग हा.
सोनीला तिकडे दे ना कोणी?
अहो मस्ती बॉयफ्रेंड नाही, श्रीमंत आहेत, मग ती घरी घरी कळलंय उत्सव मग त्यामुळं.
तीच म्हणलं. कळून दे, कळून दे की तुम्हाला काय लाजा का काय येतात हवा.
हा.
हम्म.
हा, आम्ही अशा चांगल्यात बघा, आम्हाला लाजा नाही, तुम्ही बरं लाजा शर्माचे तर वड जन्माची.
टांग आमच्या टांगल्यात हो. आमच्या टांगल्या तुमच्या हायता जागेवर.
आमच्या चांगल्या चांगल्याच तुमच्या, तुम्हाला काहीच कळा ना.
हम्म. त्या टांगल्यात ना, टांगल्यातच.
हा, तुम्ही किती लाजा शर्माचे आहेत ना ती माहिती मला, नका बोलायला होतं.
हम्म हम्म, हम्म. हा.
हा हा हा.
भिकारे दलिंद्रे
हा.
असावात, पण जरा थोडस काहीतरी हिशोबात असावं.
हम्म.
स्वतःचा कांदा पदर घेऊन खावा एवढं तरी असावात.
अहो हायतच. आणि काय झालं दिला म्हणून बहिणी बाळांना?
हम्म.
हा.
ए तुझ्या बहिणीला दम नव्हता दार धरून धर धरून खुरप खुरपून तुझ्या आई तर काय.
अगं बाय बाय बाय.
त्या दिवशी तुझ्या आईच्या तोंडाला फेस आलं, म्हणलं कशाने आलं कशाने आलं, मग आम्ही म्हणलं मी नव्हते आले मागच्या बारशीने खुरपाया. एक पात लावली.
हा ना, तुमच्या आईला बी त्यामुळे झालंय काय तसलं लंगडत लंगडत चलत आहे ना, खुरपू खुरपू झाला काय एका खुब्या खुबा गेला काय जून.
हा तीच म्हणलं. अरे तिच्या घरच आहे.
हा, अहो तुमच्या आईला तर कावा यायचं रानात माहिती का?
अरे दलिंद्रियांनो, कांदा 2 रुपये किलो, 2 रुपये किलोचा कांदा इथून न्यावा 2 रुपये किलो.
तुम्ही महादलिंद्रेत. काय झालं दिला म्हणून बहिणी बा, तुम्ही नात का देत? मग ज्वारीनी चटण्यानी मसाल्याने देतात बहिणीला, तवा जमत वय?
वा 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 वा.
हा, तुमचं जमत आणि आमचं नाही जमत.
अग ग ग ग ग ग ग ग.
आमचं म्हणायला टोच होतं तुम्हाला.
नाही नाही रे, नाही नाही, काय खरं नाही. कोण होता रे जमिवणार? हा.
हम्म.
हो.
नशीब बायको तरी भेटली, बसला असता आतापर्यंत असेल बांधा बसला असता तर अशाच्या करीत.
निसताच म्हण, निसताच निसताच. अरे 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 अरे, निसताच बंगला बांधलाय. त्याचा कांदा, त्याचा बटाटा, त्याच्या पात, त्याच्या निसता शब्द बांधलेला दिसतोय, काय खरं नाही रे.
कशावर बांधला या?
हा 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 हा.
हा, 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 हा.
अरे अरे अरे. इतकेच हलकट.
तुमचे इतकेच बघा, तुम्ही काय कमी हलकट आहेत का?
कोंबड्याच्या अंडे नेतेन. हा कुठं काय नेतेन, खाऊ दे ना तार पोटाला काय.
अव सिटीतल्या लोकांना खाऊ वाटत असतं खेड्याचं गावरान, त्यामुळे नेते का त्यांना भेटत नाही तिकडं.
गावरान आता काय सांगावं शेतीतल्या लोकांना, काय काय पटत आहे गावातलं. हा कोंबड्याच्या अंडे सुद्धा नेले म्हणा बायाने, होते पाच ती म्हणलं खाते
मी आज दिले.
तोच दिले ना.
तुमची नाही काय बहीण येत आल्यावर?
आले आले लागले असन कानाला. <laughs> कोंबडीची गावरान कोंबडीचे अंडे खूप चांगले लागते ताई. हा
तुमच्यासारखं.
25 जागे वात तोंडावून वार गेले आणि तोंड वाकडं करू करू बोलत येत.
तुमचं तर बघा का म्हणा सापडल्यावर झाला.
गा बस. सापडून दे मी.
सापडू दे मी. काय माझ्या बहिणीला काय चाटायचं काय तुम्हाला?
ए मी थुकत नाही तुझ्यावर चाटायचं, तिकडे नका जाऊ.
ती माहिती मला.
बघितलं किती किती नाजूक नाजूक चांगल्या आहेत त्या.
आहेतच.
एक एक जण तीन तीन बाऱ्या पळून गेली आणि मला लागली शिकाय. उठ माझ्यापासून दाबाड तोंड फोडीन मी.
अव माझ्या बहिणी तर एक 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 जण तीन तीन वेळेस पळून गेली. तुम्हाला तर का आता काय सांगू तुम्हाला, जिच्याबर शेळ्या करा तिच्याबर लपडन रोज एकी बर शेळ्या जायचात तुम्ही. मला माहित नाही होय, तालीन खादानीन तेवढ्या नव्हत्या पुरत तुम्हाला.
अरे अरे मी काय म्हणतोय
मग तर बहिणी बाळा सगळं नाही काय लपडे लुपडे करायला.
म्हणजे
माहितीच नाही आम्हाला.
अरे काय खाल्ल्यावानी बोलतीन काय तरा लागली.
गु खाल्ल्यावर नाही बोलत मी, खरं तीच माहिती मला, सगळं सांगितलंय मला बंडेनी.
हा उठ इथून. सांगितलं असं बांड्यानी.
हम्म.
बांड्या काय काय मी खात होता वा. लागले मला सांगायला.
हम्म. तीच ना, दुसऱ्या खाल्ला मग आपण खावावं त्याच्या माग लगेच गप्पा गप्पा.
आम्ही म्हणतो काय कमळ
कित्येक जणींचं वाटोळ करा मी म्हणते, कित्येक जणींच. हा ही पटिवली ती पटिवली कुठं कशा कुठली वा.
ते ते म्हणच आहे ना मराठी म्हणे आपले तोंड नाही, आपलं तोंडाने नाही सरलं की लगेच.
हा ती काय तसंच तुमच्या वणी तुमच्या वणी तुमच्या वणी.
हा हे काय असं झालंय. कांदा खावा.
हम्म.
अरे काय दलिंद्रे लोक इथे.
नाही झाली तर आम्ही, तुम्ही लय पुण्यवान दिसतंय आम्हाला, तुमची पुण्य कुठं कुठं वायाला चालली ती.
अरे तू शिळे तुकडा सुद्धा देतीस म्हणा बांधून, अजून काय राहिलंय द्यायचं?
खळा खळा नदीच वाहती. अगं मग आवडते तिला बाजरीचे तुकडे मीठ लावून भाजून खायला. हा दिवस गेलेत माझ्या लेकराला खाता असन तुकडं तुकडं भाजून.
शेळ्याच्या लेंड्या बी असतात दारातल्या मोठ्या, त्या खाऊ खाऊ वाटणात.
हा का तुमच्या खानदानात खाल्ल्या होत्या काय कुणी शेळ्याच्या लेंड्या?
माती खाईन कुठं काय. जगाच्या आखरी तिला दिवस गेलेत.
हम्म.
कुंकडचं खाती, काही खाती.
खाऊ द्या त्यांचं, ती खाते तुमचं खाती.
हम्म. दाजीला कांदा मागन, दाजीला तांबाट मागन, दाजी मी म्हणतो दिवसात दाजी
हा
काय दाजीला तर बघून दिवस गेले का काय का काय का काय.
दाजीला काय नाही, दाजी कोण दिवस गेले तर. अगं बाया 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 10 वर्षात आपल्याला नाही झालं लिकरू बांधले बरं.
मग
काय बोलू मी तुम्हाला?
काय बोलू मी तुम्हाला.
जाऊ द्या, कांदा भरायच्याच लायकीच्यात भरा कांदे.
बर ती आता निवडीशील का निवडीशील?
कोणतं नाही भरायच, ती ती सगळे घरी ठेवायचे.
मग होय.
हम्म.
तुझे काय चुकी नाही बियन हलकट.
मजी
काय नाही, लय अवघड आहे.
बियाणं हलकट मग काय म्हणायचं तुम्हाला?
अरे काय नाही म्हणायचंय, उठती या अर्धी गुणी झाली ती भर.
जा मी नाही भरणार.
शेतले तुला भर म्हणतोय कांदा तुला वाढवळ झालं तो.
भरणार नाही कळलं ना? हा तशी शायनिंग नाही मारायची.
चष्मा तीन आणलाय जत्र तू 30 रुपयाचा.
द्या ना. तुम्हाला काय करायचं होतं? माझा चष्मा फेकून देऊ.
अयो अयो.
हा
काय
स्वतः दिला काय घेऊन, स्वतः नाही कधी एक रुपया खर्च करायचा माहीत.
पारातला घेऊन आले त्या
हा? मायरा सोडायला जायचं म्हणलं तरी पेट्रोल टाकून घेतात, या भिकार चंबूर लागला शायनिंग मारायला.
लागाय माझे पैसे तुझ्याकडे ठेवलेले असं, मागू काय शेजारी?
अगं बाया बाया, माझे पैसे तुझ्याकडे ठेवलेले असतात, स्वतःच्या हाज्या माझ्याला पुरत आहेत का बघावा, खायला आणि पियाला.
हा? का तुझा बाप देतो काय पेट्रोल टाकून मला?
काय करत चालली नाड्या नाडला या?
मग त्याला उठून पळतो हा?
कुठं कुठं पळतो?
जावं दिसला की उठून चालायला लागतो.
भेट असं ना जावायला बघून जावायची पोच.
कशाला?
नाही, अगं बाया जावई लकुपती म्हणत असं.
त्याला तसं तो हांजड हिंजड करूच नको. त्याला वाटत असं ना आता कोंबडे आणावं लागत का चिकन, आपलं इथून काळ कोळस केलं की संपला निशय, जावं गेला आपला चहा सरबतावर.
काही नाही, ती नाहीत मुजीत जावायला सरबतावर.
कशाला मोजते?
काळी कोंबडी खा त्यांचं.
ते कशाला मोजते? त्यांच्याकडे असलं तर मोजते, नसल्यावर काय मोजते?
अव आमचे लय 17 भिकारी, तुम्ही लय लकुपतीत ना तर बसा उधळीत.
काय मग?
हा तेच ना.
आम्हाला जाणं त्याचे.
काय म्हणून बायकोच्या गळ्यात फुटका मणी नाही लागलं शायनिंग मारायला, म्हणा मी लय लकुपती.
कसं तुला आता डाग दागिना घालून आणि तालच धरायचा आहे बघ.
का डाग दागिने घालून तालच धरतेत काय?
लागले उठ.
तुमच्या खानदानात तालच धरीत होते काय जण इथून माग डाग दागिने घालू घालू.
तुझ्या नादी लागायचं म्हणजे मूर्खाचं काम आहे.
हा ते मूर्खपणा तुम्ही 5 वर्षापूर्वीच केलेला आहे, कळलं ना?
केलाय ग बाय, त्याच्याच फळ भोगत होतो आम्ही आता.
भोगा मग. आम्ही काय कमी भोगलोय?
किती गोण्या द्यायच्यात मग?
3.
3 ना?
हा.
मग 3 गोण्याचे सालपट सालपट काढ, मी एका पिशवीत भरून दी.
कमल हा बघू की कसे देणार नाही ती.
एक चिंगडी सुद्धा देणार नाही मी. तुला खानदान आलं तर काय उगा ऐकत माणूस ना.
खानदान आलं तर काय म्हणजे?
मारूनच टाकीन.
हा हाणतात ना.
बी.
घालीन कांदा. उगा भेते म्हणलं शायनी नका मारीत जाऊ तर.
ते काय? हा.
4-4 केस घेऊन लकवा झाल्यानंतर चलत आहे हलपटल्यावनी कुणी कुठं जातंय काय माहिती रातभर.
तुझ्या बहिणीचा फोन येतो ना मला राव राव.
हा येत असेल.